एकदा एका सेठला मध्यरात्री झोप येत नव्हती. त्याचे मन शांत करण्यासाठी त्याने गाडी काढली आणि मंदिरात जाऊन परमेश्वराजवळ जाऊन बसला. शेजारीच दुसरा माणूस समोर हात जोडून बसला होता. त्याचा उदास चेहरा पाहून सेठने विचारले, काय झालं भाऊ, एवढ्या रात्री देवळात काय करतोस? तो माणूस म्हणाला, माझी मुलगी दवाखान्यात आहे. जर सकाळी तिचे ऑपरेशन झाले नाही तर ती मरेल आणि माझ्याकडे ऑपरेशनसाठी पैसे नाहीत. तेव्हा त्याचे म्हणणे ऐकून सेठने खिशातून सर्व पैसे काढले आणि माणसाला दिले. त्या गरीब माणसाचा चेहरा उजळला. सेठने आपले कार्ड त्याला दिले आणि म्हणाला, त्यात माझा फोन नंबर आणि पत्ताही आहे आणि जर तुम्हाला अजून गरज असेल तर मला सांगा. त्या माणसाने कार्ड परत दिले आणि हात जोडून म्हणाला, मला पत्ता माहिती आहे, या पत्त्याची गरज नाही. सेठने आश्चर्याने विचारले, भाऊ, कोणाचा पत्ता ठाऊक आहे? तो गरीब माणूस म्हणाला, ज्याने तुम्हाला मध्यरात्री येथे पाठवले. सेठ हसला आणि घरी गेला आणि शांतपणे झोपला. निष्कर्ष, मित्रांनो, देव नक्कीच मदत करतो. होय, फक्त मनापासून प्रार्थना करा. देव माणसांमध्येच सापडेल आणि जेव्हा आपण इतरांना मदत करतो तेव्हा आपल्या जीवनातही आनंद आणि शांती येते. अशा छान कथांसाठी लाईक करून नक्की सबस्क्राईब करा.